नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शालिवाहन शके 1947, तुळ राशीचे वार्षिक राशी भविष्य. एप्रिल 2025. विरोधकांवर मात करणे सहज सोपे जाईल. आत्मबल वाढविण्यासाठी नियमित प्राणायाम, व्यायाम आवश्यक आहे. आर्थिक परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घ्या. मे 2025. आदरातिथ्याकडे लक्ष द्या, परतफेड होईल. ताणतणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. न्यायालयीन बाबतीत समझोता करावा लागेल. जून 2025. वस्तुस्थितीचा स्वीकार करा. कोणाच्याही गोड बोलण्याने फसू नका. भावनेच्या आहारी जाऊ नका. खरेदी विक्रीच्या मोहात पडू नये. जुलै 2025. विनाकारण कोणालाही सल्ले देऊ नका. शंकेचे निरासरण करा. सामाजिक कार्यात चांगला प्रतिसाद मिळेल. ऑगस्ट 2025. विद्यार्थ्यांना चांगले वातावरण लाभेल. व्यायामासाठी, खेळासाठी वेळ द्या. काहीतरी वेगळे करताना विचारपूर्वक करा. सप्टेंबर 2025. आपली मते दुसऱ्यांवर लादू नका. दुसऱ्यांच्या वर्तनाने त्रागा करू नका. कदाचित पश्चाताप होईल. कष्ट पडतील. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. ऑक्टोबर 2025. संतुलित विचारसरणीला भाग्य साथ देईल. पुढाकार घ्या, यश मिळेल. बुद्धिचातुर्याने प्रगतीची वाटचाल करा. नोव्हेंबर 2025. रागावर नियंत्रण ठेवा, अडचणीत याल. खरेदी करण्यापूर्वी नियोजन करा. प्रेमसंबंधात यश मिळेल. डिसेंबर 2025. आपल्याच लोकांवर अपेक्षेपेक्षा जास्त ओझे वाढवू नका. विद्यार्थ्यांनी दिशाहीन होऊ नका. चांगले प्रयत्न करा, यश मिळेल. आरोग्यासाठी पथ्य पाळणे आवश्यक आहे. मनासारखी कामे होतील. जानेवारी 2026. विरुद्ध मनस्थितीत शांतता राखा. जमिनीच्या व्यवहारात दक्षता घ्या. पुढे वाद होणार नाहीत त्याची काळजी घ्या. स्थलांतराचे योग येतील. उतावळेपणा करू नका. फेब्रुवारी 2026. भविष्यातील योजनेवर लक्ष केंद्रित करा, परंतु जास्त पुढचा विचार करणे टाळा. काळानुसार, परिस्थितीनुसार स्वतःला बदलावे लागेल. अनुभवाचा उपयोग करा. खाजगी गोष्टीचे कुणासमोर प्रदर्शन करू नका.
मार्च 2026. अहंकाराला थारा देऊ नका. येणारी संधी सोडू नका. पुन्हा अशा संधी मिळणार नाहीत. वैवाहिक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. शांततापूर्ण निर्णय घ्या. कलाक्षेत्रात यश प्राप्त होईल. हे होते तूळ राशीचे वार्षिक फलादेश. पुढील भागात वृश्चिक राशीचे फलादेश. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.